नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपल्या सर्वांचं स्वागत करते. दिवाळी झाली,
सगळीकडं थोडासा उत्साह कमी झालेला असतो,
कारण भरपूर उत्साहात आपण दिवाळी साजरी केलेली असते. पण परत संक्रांत जवळ आली की सगळी उत्साहाने ह्या सणाची तयारी करायला सुरुवात करतात. नवनवीन वस्तू बाजारामध्ये येतात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्षातून एकदाच होणारी ही गुळपोळी आणि तिळगुळाची वडी या पदार्थांची सर्वजण अगदी आतुरतेने वाट बघत असतात.
माझ्या सर्वात आवडतीचा गोड पदार्थ म्हणजे तिळगुळाची पोळी. त्याला आपण गुळपोळी सुद्धा म्हणतो आणि ही पोळी मला भयंकर आवडते. चला तर आता आपण
अगदी सहजासहजी करता येतील, अजिबात कडक नसलेली अशा खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी गुळपोळी करूयात. ही गुळपोळी कशी करायची हे अगदी सोप्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तुम्ही जरूर करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही गुळपोळी करणं किती सोपं आहे ते. ही गुळपोळी किती खुसखुशीत आणि पातळ झालेली आहे. हे बघा, अगदी तुटताना सुद्धा अलगद हाताने तोडावी लागत आहे. अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी पोळी कशी असते हे ह्यावरून तुमच्या लक्षात येईल. ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. ह्या तिळगुळाच्या पोळीसाठी इथं मी दोन बाऊल गूळ घेतलेला आहे, दोन बाऊल पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा बाऊल भाजून सोललेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तसंच आवश्यकतेनुसार वेलची पूड आणि थोडंसं जायफळ खिसून घालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पोळीसाठी तूप लागणार आहे, थोडी खसखस लागणार आहे आणि थोडं तेल लागणार आहे. आता आपण पहिल्यांदा हे पांढरे तीळ जे घेतलेले आहेत ते खरपूस भाजून घेत आहे. खरं म्हणजे गावरान तीळ घेतलेले सर्वात उत्तम, परंतु मला ह्यावेळेस गावरान तीळ मिळाले नाहीत म्हणून मी हे पॉलिश तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मंद गॅसवरती एक दहा मिनटं भाजून घ्यायचे आणि नंतर थोडासा चट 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 असा आवाज यायला लागला की मग मात्र आपण तीळ भाजणं बंद करायचं आहे आणि मग त्यामध्येच खसखस भाजून घ्यायची आहे. आता आपले हे तीळ भाजून होत आलेले आहेत. थोडासा चट चट असा आवाजही येऊ लागलेला आहे. आता तीळ भाजणं मी थोडं बंद करते. फ्रायपॅनमध्ये मध्येच थोडी जागा करून त्यामध्ये खसखस भाजून घेत आहे.
ही खसखस काही जास्त भाजायची नाही, थोडीशी गरम करून घ्यायची आणि नंतर तिळामध्ये सगळी मिक्स करून आपण परत थोडे तीळ भाजून घेऊयात. म्हणजे तिळाबरोबरच खसखसही भाजली जाईल आणि जास्त करपणार पण नाही. हे तीळ आता खरपूस भाजून झालेले आहेत, थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. इथं मी आता डाळीचं पीठ भाजून घेत आहे. पहिल्यांदा इथं मी चार चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यावरती चार चमचे डाळीचं पीठ भाजून घेत आहे. हे डाळीचं पीठ अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे. आता परत मी ह्या डाळीच्या पिठावरती दोन चमचे तेल घालत आहे. असं आपण ह्या डाळीच्या पिठाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं मी अजून दोन चमचे तेल घालून परत हे डाळीचं पीठ भाजून घेत आहे. आता हे आपलं डाळीचं पीठ चांगलं खरपूस भाजून झालेलं आहे आणि त्याला तेलही बाजूनी सुटलेलं आहे. आता हे डाळीचं पीठ भाजणं आपण बंद करूयात आणि थंड करून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल घेत आहे आणि त्यामध्ये हा गूळ घालून हा गूळ वितळून घ्यायचा आहे. इथं आपल्याला कोणताही पाक करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. हा गूळ थोडासा वितळायला लागला की त्यामध्ये एका बाउलला दोन चमचे पाणी ह्या प्रमाणात आपण दोन बाउल गूळ घेतलेला आहे म्हणून चार चमचे पाणी घालून घेणार आहे. इथं मी गॅस बंद करून मग पाणी घालणार आहे. असं करण्याचं कारण म्हणजे मी पाणी घालेपर्यंत गूळ जास्त कडक होऊ नये. आता परत गॅस ऑन करून गूळ आणि पाणी एकजीव करून घेते आणि आणि लगेच पुन्हा गॅस बंद करणार आहे. आता हा गूळ छान वितळून झालेला आहे, थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात.
हे तीळ आणि खसखस थंड झालेले आहेत, ते आपण मिक्सरच्या भांड्यामधून अगदी तेल सुटेपर्यंत बारीक करून घेऊयात. हे बारीक मिश्रण आपल्याला दोन बॅचमधून करून घ्यावं लागेल. इथं आपला गूळही थंड करून झालेला आहे. त्यामध्ये हे बघा, असं अगदी बारीक म्हणजे थोडंसं ह्या मिश्रणाला तेल सुटतं आणि त्याचा छान गोळा तयार होतो. इतकं बारीक करून घ्यायचं आणि मग ते ह्या गुळामध्ये मिक्स करायचं. आता आपण उरलेले तीळ आणि शेंगदाणे यांचंही बारीक असाच छान तेल सुटेपर्यंत मिश्रण तयार करून घेऊयात. हे असं दुसऱ्या बॅचचंही छान बारीक तेल सुटलेलं मिश्रण आपण ह्या गुळामध्ये मिक्स करून घेऊयात. इथं आपण गूळ वितळून घेण्याऐवजी गूळ किसूनसुद्धा हे मिश्रण तयार करू शकतो. परंतु बऱ्याच वेळेला काय होतं की गूळ किसून नीट झाला नाही तर त्याचे गुठळ्या ह्या पोळी करताना मध्ये येतात आणि त्यामुळं पोळी फुटण्याची शक्यता असते. खरं म्हणजे त्या पोळ्या करणं आणखीन सोपं असतं, पण इथं मला सुचवण्यात आलं की आम्हाला गूळ वितळून तुम्ही पोळी कशी करता हे सांगा. त्याप्रमाणे यावेळेस मी गूळ वितळून घेतलेला आहे आणि ही गुळाची पोळी तुमच्यासमोर सादर करत आहे. आता आपण तिळगुळाच्या मिश्रणामध्ये भाजून घेतलेलं जे डाळीचं पीठ आहे ते मिक्स करून घेऊयात. त्याआधी इथं चवीनुसार वेलची पूड घालत आहे आणि तसंच खिसलेलं जायफळही थोडं घालत आहे. आपण आता हा गूळ चांगला मळून घेऊयात. ही प्रोसेस मी थोडासा गूळ कोमट असताना करत आहे. थोडासा गूळ सैलसर असेल तेव्हाच हे मिश्रण कालवून घेतलेलं चांगलं, म्हणजे हे सगळं मिश्रण एकसारखं तयार होतं. आणि नंतर थोडं अर्धा तास झाकून ठेवलं तर हे मिश्रण घट्टही होईल. या गुळाचा आता चांगला गोळा तयार झालेला आहे. हा गोळा आपण अर्धा ते एक तास झाकून ठेवूयात. आता आपण गुळपोळीची कणिक मळून घेऊयात. त्यासाठी इथं अगदी पाव बाऊल रवा घेतलेला आहे, म्हणजेच हे चार चमचे रवा झालेला आहे. त्याचबरोबर पाऊण बाऊल हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. साधारण आपण जो चमचा घेतलेला आहे त्याचे आठ चमचे हे डाळीचं पीठ झालेलं आहे. तसंच दीड बाऊल ही कणिक घेतलेली आहे. हा अर्धा बाऊल आणि हा एक बाऊल कणिक, अशी ही दीड बाऊल कणिक झालेली आहे.
हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. ही सगळी कोरडी कणिक अडीच बाऊल भरलेली आहे. त्यामध्ये आता आपण अडीच चमचे हे कच्चं तेल घालायचं आहे, म्हणजे गुळाची पोळी खुसखुशीत पण होईल आणि कडक पण होणार नाही. या कणकेला सगळीकडे तेल लागण्यासाठी हे तेल या कणकीला हाताने चांगलं चोळून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालून ही कणिक घट्टसर भिजवून घ्यायची आहे. अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल सगळ्या कणकीला लावून घेऊयात, म्हणजे सगळी कणिक एकत्र होईल. अशी छान घट्टसर कणिक मळून झालेली आहे. ती एक अर्धा तास ते एक तास मळून बाजूला ठेवून घेऊयात. आता गुळाच्या पोळ्या करून घेण्यासाठी आपण जो गूळ तयार करून ठेवलेला आहे तो सगळा मोकळा करून घेऊयात. अगदी मस्त झालेला आहे. ही रेसिपी जशी सोपी करून मी तुम्हाला दाखवत आहे तसेच गुळाची पोळीही आता तुम्हाला सोपी करून दाखवणार आहे. हे बघा, असा सगळा गूळ मोकळा करून घेत आहे. हे बघा, सगळा गूळ असा मोकळा मोकळा झालेला आहे. हा गूळ असा तयार झालेला आहे की तुम्ही तो असा मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा गूळ कणकेमध्ये भरून पोळी लाटू शकता किंवा तुम्ही ह्याचा एखादा गोळा करून घेऊन तो गोळासुद्धा कणकेमध्ये भरून पोळी लाटू शकता. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. असा छान या गुळाचा गोळासुद्धा तयार होतो. आता आपण गुळाच्या पोळ्या तयार करायला घेऊयात. कणिक मळूनही एक तासभर झालेला आहे. या गुळाच्या पोळ्या मी आत्ता थोडा करणार आहे आणि बाकीच्या मात्र संक्रांती दिवशी करणार आहे. हा गूळ फ्रीजच्या बाहेरसुद्धा अगदी पंधरा दिवस उत्तम टिकतो, त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा टिकतो, पण एवढा गूळ शिल्लकच राहणार नाही आहे. त्यामुळं हा गूळ ह्या सगळ्या डब्यात भरून ठेवत आहे आणि आता एक आठ दहा गुळाच्या पोळ्या करून तुम्हाला दाखवत आहे.
आता आपण पोळी करायला घेऊयात. गुळाची पोळी करण्यासाठी मी इथं तांदूळ पिठी घेतलेली आहे. तांदूळ पिठीमुळं गुळाच्या पोळीचं आवरण असतं ते खुसखुशीत होतं. इथं मी पहिल्यांदा एक चार ते पाच ह्या कणकेमध्ये गूळ भरून उंडे तयार करून ठेवणार आहे. उंडे कसे तयार करायचे हे मी तुम्हाला दाखवत आहे. अशी आपण मळलेल्या कणकेची एक वाटी तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये सारण भरायचं. हे सारण तुम्ही मोकळं मोकळंसुद्धा भरू शकता, गुळाचा गोळा करूनही भरू शकता. इथं मी तुम्हाला गुळाचा गोळा तयार करून सारण भरून दाखवत आहे. हे बघा, असा गुळाचा गोळाही होत आहे, परंतु हे मी तिथं परत असं थोडंसं फोडल्यासारखं करून कणकेची वाटी बंद करणार आहे. मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे कणकेची वाटी बंद करून घ्यायची. अजून एक हा उंडा करून दाखवत आहे. अशी अगदी थोडीशी जाडसर खोलगट पुरी करून घ्यायची आणि त्यामध्ये हे बघा, आता मी मोकळा असा गूळ भरून घेत आहे आणि डाव्या हाताच्या अंगठ्याने तो गूळ आत प्रेस करून उजव्या हाताने खालची पुरीची कणिक वरती वरती सरकवायची आणि नंतर आतील गूळ या पुरीनी बंद करून घ्यायचा. तळहाताच्या साहाय्याने हा उंडा छान प्रेस करून घ्यायचा आणि मग दोन्ही अंगठ्यानी आतील गूळ पुरीच्या कडेपर्यंत पसरून घ्यायचा. असे मी बाकीचे चार पाच उंडे करून घेते आणि पोळी लाटून दाखवते. शक्यतो हा गूळ असा मोकळा भरला तर पोळीच्या कडेपर्यंत छान पसरला जातो. एवढ्या ह्या गुळाच्या प्रमाणामध्ये एकंदरीत पंचवीस ते सव्वीस पोळ्या होतात. मी आता कणिक जी मळलेली आहे ती बारा पोळ्यांची कणिक मळलेली आहे, म्हणजे तुम्हाला मी जे प्रमाण दिलेलं आहे त्याचा अंदाज येईल. आता आपण पोळ्या लाटायला घेऊयात. इथं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, ह्या पोळ्या लाटणं अतिशय सोपं असतं. नुसतं थोडीशी, अगदी थोडीशी एकदाच तांदूळ पीठ ह्या उंड्याला लावून घ्यायची आणि साधी आपण पोळी लाटतो तशी ही पोळी लाटायची. आपण आधीच उंडे करून घेताना गूळ अगदी शेवटपर्यंत पसरून घेतला असल्यामुळं ही पोळी लाटल्यानंतर सुद्धा अगदी शेवटपर्यंत हा गूळ पसरला जातो.
त्यामुळं जास्त काही कसरत करण्याची गरजच भासत नाही. इथं तुम्ही बघू शकता गूळ अगदी पोळीच्या कडेपर्यंत कसा पसरला गेला आहे तो. आपल्याला जास्त काही कष्ट न करता अशी पोळी लाटली जाते. ही पोळी आता आपण तव्यावर भाजून घेऊयात. गुळाची पोळी भाजताना नेहमी पहिल्यांदा थोडासा तवा गरम करून घ्यायचा आणि नंतर लो फ्लेमवरती दोन्ही बाजूनी ही पोळी खरपूस भाजून घ्यायची. इथं मी तुम्हाला अजून एक पोळी लाटून आणि भाजून दाखवणार आहे. इथं ही पोळी छान टम्म फुगलेली पण आहे आणि पातळ पण झालेली आहे, खरपूस भाजून पण झालेली आहे. आता ही पोळी आपण एका कागदावरती किंवा एखाद्या जाळीवरती काढून ठेवूयात, म्हणजे पोळीला खालतून वाफ धरली जात नाही आणि पोळी खुसखुशीत तशीच्या तशी बराच वेळ राहते. आता आपण दुसरीही पोळी तशीच भाजून घेऊयात. या पोळ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे होतातही पटपट आणि भाजल्याही पटपट जातात. अशा जसजशा पोळ्या भाजून होतील तसतशा पहिली गार झालेली पोळी बाजूला काढून ठेवायची आणि दुसरी तव्यावरची गरम पोळी दुसऱ्या बाजूला ठेवायची. अशा ह्या आपल्या गुळाच्या पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. अगदी कागदासारख्या आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. त्यावरती तूप घालायला मात्र विसरायचं नाही.
ह्या आपल्या A-1 Sugras रेसिपीच्या अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच खुसखुशीत पण पातळ तोंडात विरघळणाऱ्या तिळगुळाच्या पोळ्या. ह्या पोळ्या अगदी एअरटाईट डब्यामध्ये म्हणा किंवा साध्या कॅसरॉलमध्ये सुद्धा बंद करून ठेवल्या तर आठ ते दहा दिवस अगदी मस्त राहतात, मस्त टिकतात. इथे तुम्ही बघू शकता कशा ह्या अगदी मस्त नाजूक कागदासारख्या पातळ खरपूस गुळपोळ्या झालेल्या आहेत. अशा ह्या अगदी दोन्ही पदर सुटलेल्या पोळीची मी टेस्ट घेऊन बघते. अगदी अलगद हाताने ह्या पोळीचा तुकडा पडत आहे. या पोळीला तूप मात्र पाहिजेच हं. अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झाली आहे. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.